bindhass_aadivashi. चला तर मित्रांनो, आज जातोय आम्ही कौदर आणायला. मित्रांनो, डोंगर दऱ्यातून खडतर वाटेने आज आम्ही पहिल्यांदा चाललोय. वाटेच्या कडेला कौदराची झाडं तुम्हाला दिसतच असतील, पण त्याला फळ नाही आहे, म्हणून आम्ही दरीत खाली उतरत चाललोय. बघा नजारा किती भारी आहे, किती आडवाटेने आम्ही चाललोय. काही लोकांना वाटत असेल काही केळीचे झाडच आहेत, पण कौदराच्या झाडाची पानं आणि केळीच्या झाडाची पानं दिसायला एकच दिसतात. ए गणे हाय कर, गणे हाय कर. मित्रांनो बघा, आता सुरेंद्र भाऊ त्या कौदराच्या पानांच्या फांद्या निपसून टाकतोय आणि मधीचा जो गाभा निघल तो आम्ही खायला ठेवू. अरे बापरे, आणि खायला चव कौदराची डायरेक्ट एकच नंबर. तुम्ही पण एकदा कौदर खाऊन त्याची चव नक्की बघा, तुम्हाला पण खरंच लय आवडेल. आणि हा आमचा गणू वाळका चोर आणि हा मी इथं उभा आहे. कौदराच्या फांद्या निपसून झाल्यात, आता खायला फक्त गाभाच ठेवू. हे कौदराचं झाड आणि हा त्याचा गाभा, आणि याची चव तर नक्कीच आता आम्ही घेणार. दुसरं पण झाड सापडलंय आणि सुरेंद्र भाऊ आता तोडतोय, बघा. बरेच तोडून झाले, पण तुम्हाला दाखवले नाही. आता आम्ही चाललो. हा गणू आणि हा सुरेंद्र भाऊ. गणूच्या हातात दोन खूप मोठाले आहेत कौदराचे दोन गाभे. हा नजारा तुम्ही पाहू शकता कसा खडतर वाटेचा आहे.
जय आदिवासी.
हा.
कड्याच्या वरच्या दिशेला आता निघलोय आम्ही आणि हा नजारा आता तुम्हाला दाखवतो डोंगर दऱ्याचा. अरे बापरे, काय नजारा आहे! तुम्हाला दाखवतो आता सर्व किती कौदराचे गाभे आहेत ते बघा. गण्या, ए लुखा, गण्या, ओय, इकडं पाय इकडं. आता आम्ही घराच्या वाट्याला निघालो. चला तर.